नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmer YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा यावर्षी तुरीचं भरघोस असं उत्पादन घ्यायचं आहे का? तर आपल्याला सुद्धा उत्पादन चांगलं घ्यायचं असेल तर या व्हिडिओमध्ये आपण बघूया तूर या पिकाचं ऑक्टोबर नंतर कशा प्रकारे योग्य पद्धतीने खत व्यवस्थापन केलं जाते. तर चला बघूया. तर मित्रांनो, तूर हे द्विदल पीक आहे, म्हणून तुरीला नायट्रोजनयुक्त म्हणजेच जास्तीत जास्त नत्रयुक्त खताची गरज नसते, कारण की तूर हे हवेमधून नायट्रोजन हे शोषून घेतले जाते. तर मित्रांनो, तुरीला मग कोणत्या खताची गरज असते? तर ज्या खतामध्ये नायट्रोजन म्हणजेच नत्र हे कमी प्रमाणात असते किंवा बिलकुलच नसते असं समजा, जास्तीत जास्त तुरीला फॉस्फरसची गरज असते आणि पोटॅशियमची गरज असते आणि तसंच मध्ये सल्फरची सुद्धा गरज असते. तुरीला कमी नत्रयुक्त आणि जास्तीत जास्त पोटॅश आणि फॉस्फरस हे दोन घटक असलेले जास्तीत जास्त या खताची गरज असते. तसेच तूर हे पीक डाळ वर्गीय पीक असल्यामुळे सल्फर या घटकाची सुद्धा तुरीला खूप आवश्यकता आहे. आवश्यकतेनुसार तुरीला 10-26-26 तसेच मोनोफॉस्फरस आणि सल्फर या खताचे नियोजन करावे. या खताचे आपण जर योग्य प्रकारे या ऑक्टोबर महिन्यामध्ये आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये जर नियोजन केले तर आपल्या तूर या पिकात हमखास वाढ होणार म्हणजे होणार. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.